ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं तेरी।
Hello guys, welcome back to channel of Naddy and Maddy. तर आज आहे गुरुपौर्णिमा, तर तुम्हाला सगळ्यांना हॅपी गुरुपौर्णिमा. आणि आज मी माझा न्यू कुर्ती घातली आहे, पण ही जास्त वेळसाठी नाही राहणार आहे, कारण की मला स्कूलला पण जायचं आहे. तर आता असं मेन्शन केलं आहे व्हॉट्सअपला की आज हॉलमध्ये गुड टच आणि बॅड टचचे दाखवणार आहे. आणि आहे ना, काहीतरी कॉलेजचे लोक पण येणार आहे ते दाखवायला. आमच्या स्कूलच्या मागेच कॉलेज आहे, तिकडचे लोक येणार. तर जाऊया, स्कूलवरून आल्यावर भेटूया तुम्हाला. बाय.
परी मंदिरातून आली आहे. आता परी स्कूलला जायसाठी रेडी होते. पप्पा तिला जेवण भरवत आहे.
हॅलो गाईज, आता माझी दीदी मला वेणी घालून दे घालून दे.
एक मिनिट थांब.
आता मंदिरातून आली. हम्म, थांबा.
तर इथे माझी मम्मी पूजा करते. आज गुरुपौर्णिमा आहे. तर बघा, इथे कळस स्थापित केलाय.
Five two nine three six nine.
ही बघा, आमची पूजा झाली. बघा कशी प्रकारे दिसते पूजा गुरुपौर्णिमाची.
Five two nine three six nine.
स्वामी समर्थ आणि गजानन महाराजांची पूजा.
लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी मंगवा दो मुझको लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी मंगवा दो मुझको लाल परी.
One thing I'm for sure, but
friends, आम्ही निघालो आहे ठाण्याला. रिक्षामध्ये बसलोय पूजा आणि मी, कारण आम्ही आता घाटकोपर स्टेशनला जातो आहे आणि तिथून ठाण्याची ट्रेन पकडणार आहे. तर पुढचा ब्लॉग बघा तुम्ही.
आमची ट्रेन आलेली आहे.
आम्ही पोचलो आहे आता ठाणे स्टेशनला आणि इथून आम्ही वेस्टला उतरणार आहे. तिकडे, सॉरी सॉरी घाट ठाणे ईस्टला. तर तिकडे कोपरे गाव म्हणून आहे, तिकडे आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून आम्ही तिकडे स्वामींचं मठ आहे तिकडे म्हणून आम्ही जातो.
थांबा थांबा. पन्नास रुपये होते. पन्नास नाही, जायचे पन्नास रुपये होते. नाही परवडत होते. थांबणार पण आहे, वेटिंग पण थांबणार पण आहे. स्वामींच्या मठात कशाची बोला बघा तुम्ही दुसरी गाडी बघा.
आम्ही आता रिक्षात बसलोय आणि आम्ही आता सरळ मठात जाणार आहे. खूप बार्गनिंग केली, पण काही काही शेअरिंगचे असतात रिक्षा आणि काही काही मीटरवर असतात, तर ते लोक ॲक्सेप्ट नाही करत. तर इकडे शेअरिंगच्या रिक्षा सुद्धा जातात ठाण्यावरून. तर बघूया आता मंदिरात गेले की तुम्हाला दाखवते आम्ही कुठं जातो. हा स्वामी समर्थ मठ. तर ठाणे ईस्टमध्ये आहे हा मठ स्वामींचा, स्वामी समर्थ मठ. आणि खूप छान आहे, नेहमी येतो तसं. पण आज ब्लॉगमध्ये सांगतोय की प्राइस काय काय, बट शेअरिंगच्या रिक्षा सुद्धा जातात. पुढे गेले की दाखवते तुम्हाला. सरळ म्हणजे सरळ बॅक कॅमेरा. आता आमचा एक प्रॉब्लेम झाला तिकडे, ते म्हणजे आज गर्दी होती ना स्वामींच्या मठात, तर आम्हाला मध्येच म्हणजे सगळ्या रिक्षा गाड्या बिड्या आहेत त्यांना मध्येच थांबवलं आणि आम्ही आता चालत आतमध्ये मठात जातोय. समोर दाखवते, पुढे दाखवते तुम्हाला.
पूजा, हळू चल गं बाई, दूर आहे थोडं अजून, दोन मिनिटावर आहे. हे बघा.
తదిగిణ తగజణు తదిగిణ తగజణు తరిగిట తదరిన తదిదీత ఆనందం తలవని తలపుగ ఎదలను కలుపగ మొదలిక మొదలిక మళ్ళీ గీత గోవిందం. ఇంకేం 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 కావాలే, చాలే ఇది చాలే, నీకై నువ్వే వచ్చి వాలావే, ఇకపై తిరనాళ్ళే. గుండెల్లోన వేగం పెంచావే.
बघा, थोडंसं दूरवर आहे मंदिर इथून, पण तुम्ही बघू शकता किती सुंदर वातावरण आहे ना इकडे. खूप छान असे झाडं आहेत, पक्षी आहेत. आज पाऊस तर नाही येतो इथे पण.
तर इथे आम्ही फुलं आणि प्रसाद घेतोय स्वामी समर्थांना.
हम्म? इकडे पाहू दे, इकडे बघ. हम्म.
गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हम्म, गर्दी आता खूप वाढली आहे. दर्शन झालंय आता आपलं, जाऊया आता घरी. स्टार्ट.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद भक्तपती पालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. पार्वती पते हर हर महादेव. स्वामी समर्थ महाराज की जय.
आता इथे हे लोक लाफ्टर शेफ बघतायत. माई परी तुमचा ड्रेस दाखवा. ट्विनिंग केली असं वाटतंय. ते काय करते माई? माई परी तुमचे ड्रेस दाखवा. थांब, त्यांना थोडासा कूल होऊ दे. परी इकडे बघ. थकली तू? आज संगीत क्लासमध्ये काय होतं तुमच्या? कसला होता?
खायचा काहीतरी भाषण दिलं बस.
काय भाषण दिलं बघ ना, टीचर पण हा व्लॉग बघणार आहे. हा? शिस्तीत बोल. माही, मग आज क्लासमध्ये कोणाचा बर्थडे होता?
आज हर्षिता दीदीच्या भावाचा बर्थडे होता.
मग काय काय केलं?
आम्ही पहिले मॅथ्सचं केलं, सरांचा लेक्चर होता साडेआठ वाजेपर्यंत. मग नंतर आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला, मग आलो घरी.
मला तरी आणायचं काही खायला.
हम्म. आम्ही सूप आणतो ना असं केकचा, मग असा तू आ करेन. आम्ही हे बघ लिपस्टिक पण लागली.
छान दिसते आज हा. तुझा आउटफिट दाखव आजचा.
हॅलो गाईस, आमच्या इकडे आज जेवणाला भात आहे, कढी आहे आणि हे बघा हे सगळे वडे.
त्यांना माहितीये काय केलंय, सकाळी दाखवलं. पप्पांनी सगळे वडे घेऊन घेतले आहे गाईस, दाखव दाखव.
आणि बघा हे माझ्या पप्पाने सगळे वडे घेऊन घेतले.
आणि आम्हाला काहीच नाही ठेवलं.
खीर पण केली आहे, खीर दाखव.
आणि हेअरस्टाईल दाखव.
नाही, सगळं केलं.
सोडा, ते भिकारी दिसते. Thank you. तुम्हाला आमचा आजचा गुरुपौर्णिमाचा ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये नक्की विशेष टाका. हॅपी गुरुपौर्णिमा.
लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये टाका.
तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नाही करत, सबस्क्राईब नाही करत, शेअर नाही करत.
कमेंटच नाही टाकत.
कमेंटमध्ये सांगायचं हॅपी गुरुपौर्णिमा.
आणि आता समोर मी तुमच्यासाठी थोडे पिंक येल्लो चॅलेंज करणारे, हॉरर चॅलेंज चॅलेंज पण करणार आहे.
आम्ही ट्वेंटी फोर आवर्स इटिंग,
आम्ही टेंट टेंट मध्ये राहणार.
हा आम्ही twenty four hours living in tent.
tent.
उद्या आमचा व्लॉग येईल. बाय.